शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशीला बोंड अवस्था फवारणी हे आपण आपल्या कपाशीला घेत आहे. ही फवारणी घेत असताना प्रामुख्यानं आपण केव्हा करावी, का करावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक, कुठले कंटेंट आपल्या या फवारणीमध्ये असायला पाहिजे. प्रामुख्याने जर पाहिलं तर हे फवारणी आपल्याला तेव्हा करायला पाहिजे ज्यावेळेस आपल्या कपाशी पिकाला मोठ्या प्रमाणात बोंडाची संख्या लागलेली असते आणि काही प्रमाणात पाते फुलांची संख्या लागलेली असते. आणि या फवारणीमध्ये आपल्याला जो भर द्यायचा आहे तो म्हणजे अळीनाशकवर, म्हणजे आपलं इन्सेक्टिसाइड, आपलं कीटकनाशकवर. कारण एक वेळ जर आपल्या कपाशी पिकामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला तर जबरदस्त पद्धतीने उत्पादनात घट आपल्याला पाहायला मिळते. म्हणून अशा प्रकारचं अळीनाशक आपल्याला घ्यायचं आहे जे बोंडअळी सुद्धा नियंत्रण करेल, लहान मोठ्या जेवढे अळ्या असतील त्या खात्मा चांगल्या पद्धतीनं करेल. आणि त्यासोबतच या फवारणीमध्ये आपल्याला बोंडाची साईज चांगली झाली पाहिजे, बोंड चांगले टपोरे आपले झाले पाहिजे. कपाशीची होणारी पातेगळ, कपाशीमध्ये येणारा बुरशीजन्य आजार या सर्वच प्रकारचे वर आपल्याला नियंत्रण करायचं आहे. आणि त्यासोबतच कपाशीमध्ये येणारा रस्सो कीड याच्यावर सुद्धा कशा पद्धतीने नियंत्रण करता येईल ते घटक आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचे आहे. तर प्रामुख्यानं जो आपल्याला भर द्यायचा आहे तो म्हणजे आपलं अळीनाशक. अळीनाशकमध्ये आपण घेतलेला आहे अँप्लिगो. यामध्ये क्लोरंटानिलिप्लोर अधिक लांबडा सालोथ्रिन असे दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात. याचा डोस आपण 10 ml प्रति 15 लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घेतला आहे. शेतकरी अँप्लिगो थोडंसं आपल्याला महागात जाते, म्हणजे जवळपास 6,500 रुपये लिटर या प्रमाणात आपल्याला हे पडते. परंतु खूप जबरदस्त अळीनाशक म्हणून हे अँप्लिगो काम करते. बोंडअळीला खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रण हे करते आणि जवळ सर्व अळ्यांचा खात्मा अँप्लिगो जे आहे ते करते. क्लोरंटानिल फ्लोर अधिक लांबडा सालोथ्रिन असलेलं कुठल्याही कंपनीचं घटक, आपल्याला घटक महत्त्वाचे आहेत, आपण कुठल्याही कंपनी उत्पादन जे आहे ते घेऊ शकता. यासोबत आपल्या कपाशी पिकावर येणारी रस्सो कीड जे की खूप जास्त प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकामध्ये होत असेल आणि रस्सो कीडचा प्रादुर्भाव जर आपल्या कपाशी पिकामध्ये झाला तर चांगलं नुकसान आपलं होणार आहे. यासाठी आपण अदामा कंपनीचं जे टपूच हे ते यामध्ये बुप्रोव्हेन्झिन अधिक ॲसापॅट हे दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात. हे सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाडी. सर्वच प्रकारच्या रस्सो किडीवर जबरदस्त पद्धतीनं काम त्या ठिकाणी टपूच, अदामा कंपनी टपूच जे त्या ठिकाणी करते. तर हे सुद्धा आपण रस्सो किडसाठी त्या ठिकाणी घेऊ शकता. यासोबत टपोरे बोंड आपले झाले पाहिजे, बोंडाची फुगवण चांगली होऊन पातेगळ जे आहे ते होते, ते पातेगळ आपली कमी प्रमाणात झाली पाहिजे. यासाठी आपण बोरॉन 20% जे बोरॉन येते ते बोरॉन त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाडी. आता बोरॉन हे उत्तम एक सूक्ष्म द्रव्य असून आपल्या कपाशी पिकावर खूप चांगल्या पद्धतीनं किंवा इतरही पिकांवर खूप चांगल्या पद्धतीनं काम बोरॉनचं करते. खास करून बोरॉन आपलं जे फळ असतात ते टपोरं बोंड करायचं काम करते आणि पातेगळ कमी करण्याचं सुद्धा बोरॉन खूप महत्त्वाचं काम जे आहे ते करते. हे आपण 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाडी त्या ठिकाणी घेऊ शकता. चांगल्या पद्धतीने सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून काम करते. याच प्रमाणात आपल्या कपाशी पिकावर, आपल्या कापसावर बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव होता कामा नये, तो होऊ नये यासाठी एक चांगलं बुरशीनाशक सुद्धा त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. आपण यामध्ये टेबुकोनाझॉल अधिक सल्फर हा घटक असलेलं बुरशीनाशक त्या ठिकाणी घेतलेला आहे. ते आपल्याला हरूमध्ये पाहायला मिळते किंवा इतरही कंपन्या याचं उत्पादन करतात. आपल्याला घटक महत्त्वाचा आहे, कंपनी आपण कुठली घ्या. टेबुकोनाझॉल अधिक सल्फर जो नेटिव्हमध्ये घटक येते टेबुकोनाझॉल तो या बुरशीनाशकमध्ये पाहायला मिळते, फक्त कमी प्रमाणात पाहायला मिळते आणि सल्फर सुद्धा याच्यामध्ये आहे.
तेलवर्गीय पिकांना सल्फरची मात्रा दिल्याने खूप चांगले फायदे आपले होतात आणि कपाशी हे तेलवर्गीय पिकामध्ये येते, म्हणून यामध्ये टेबुकोनाझॉल अधिक सल्फर असल्या कारणाने चांगल्या पद्धतीनं सल्फरचे फायदे सुद्धा आपल्या कपाशी पिकामध्ये होणार आहे. हे सुद्धा आपण 30 ते 35 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घेऊ शकता. शेतकऱ्यांनो, अशा पद्धतीनं आपल्या कपाशी पिकाला आपण हे फवारणी जी आहे ते घेत आहे. आणि सध्या जर आपण आपल्या कपाशीची अवस्था पाहिली तर बोंड अवस्थामध्ये आपली जी आहे हे कपाशी आहे आणि म्हणून हे फवारणी खूप महत्त्वाची आपल्या कापसामध्ये होणार आहे. आणि याच्यानंतर शेवटची फवारणी जी आपण घेऊ ते सुद्धा महत्त्वाची फवारणी त्या ठिकाणी होणार आहे. कारण या फवारणीमध्ये जर आपण बोंडचं नियंत्रण केलं नाही किंवा तर कमी पॉवरचं औषध वापरलं तर बोंडचा उद्रेक, बोंडचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता तो प्रमाण जास्त आहे. म्हणून त्याकरिता अळीनाशकवर खूप जबरदस्त पद्धतीनं आपल्याला भर द्यायचा आहे. आणि अळीनाशक प्रत्येक फवारणीमध्ये आपण सांगत होतो शेतकरी बंधूंना की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना सांगितलं होतं की आपल्याला दुसऱ्या फवारणीपासूनच अळीनाशक घेणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे, गरजेचं आहे. कारण टॉनिक, विद्राव्य खत, बुरशीनाशक यानं बोंडअळी नियंत्रण होत नाही. बोंडअळीनं नियंत्रण आपल्याला करायचं असेल तर एक चांगलं उत्तम दर्जाचं अळीनाशक आपल्याला घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि शेवटी पंपामध्ये घेते आपण सिलिकॉन स्टिकर, ज्याचा डोस आहे 5 ml. आता सिलिकॉन स्टिकर काय काम करते, पाऊस जर आला आणि काही आपण फवारणी झाली तर आपली फवारणी बचाव तर करतेच, परंतु ज्यावेळेस आपण आपलं द्रावण आपल्या कापसाच्या पानावर पडते तर ते पूर्णपणे पसरण्याचं काम सिलिकॉन स्टिकर जे आहे ते करते. म्हणून आपल्या प्रत्येक फवारणीमध्ये सिलिकॉन स्टिकर आपण घ्या, 5 ml याचा डोस आहे. धन्यवाद. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य माहिती देण्याचा प्रयत्न नेहमीच आपल्याकडून होतो. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. या व्हिडिओमध्ये इथं थांबू, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.